पाशी सुद्धा आपणच उरतो. मग हे असं जर मिळतं जुळतं असेल तर परमेश्वर म्हणतो की माझी भेट होण्यासाठी कसं झालं? मग सर्वस्वे करुनी सेवा, अभिमानू सांडुनी पांडवा, ते पाय धुवावयाचिया दैवा पात्र जाहली. की एवढी मोठी श्री, एवढी मोठी लक्ष्मी, पण जेव्हा तिने अभिमानाचा त्याग केला आणि माझ्याबद्दलच फक्त आवड धरली, त्यावेळी ती माझे पाय धुण्यासाठी पात्र झाली. म्हणजे तिला कुठली योग्यता मिळाली तर परमेश्वराचे पाय धुण्याची योग्यता मिळाली, ती सेवा करण्याची संधी मिळाली. ती कधी मिळाली? जेव्हा मी सगळं हे करते हा अहंभाव लक्ष्मीनी त्याच्याच चरणी अर्पण केला. तिच्या जवळचं ऐश्वर, तिच्या जवळचं ज्ञान, तसं आपण म्हणू की आज आपलं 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 असं म्हणत आपल्याला जे काही वाटतं त्या सर्वाविषयी आपली असलेली जी आवड आणि त्या आवडीमुळे असलेली जी पकड आहे ती फक्त त्याच्यावरची सोडून त्या परमेश्वरावर आपल्याला ठेवायची. बर, आता थोडंसं परत आपण अभ्यास योगाकडे वळू. आपल्यापाशी काय आहे? थोडा वेळ आपण जर चिंतन मनन केलं तर आपल्याला लक्षात येईल, सर्वात प्रथम माझ्याकडे काय आहे तर कल्पना. आता ही कल्पना माझ्याकडे आहे म्हटलं तर ह्या कल्पनेला निर्माण करणाऱ्या गोष्टी सुद्धा त्याच्यात आल्याच. त्या कुठल्या? तर मन, बुद्धी, अहंकार. मन, बुद्धी, अहंकार ह्या तिघांच्या साह्याने माझ्याकडे काय आहे तर कल्पना आहे. आणि त्या माझ्या कल्पनेच्या राज्यामध्ये, त्या माझ्या कल्पनांच्या विश्वामध्ये माझ्याकडे जे काय आहे ते मला वाटतं ते सगळं त्याच्यामध्ये आहे. आज असं म्हणण्याचं कारण असं की जेव्हा आपण रात्री झोपतो, धरून चालतो आपल्या सगळ्यांना कमी अधिक प्रमाणात चांगली झोप लागते, ती जेव्हा लागते त्यावेळी आपलं हे कल्पनांचं राज्य मावळतं आणि त्याबरोबरच ह्या आपलेपणाविषयीच्या जेवढ्या कल्पना आहेत त्या पण मावळून जातात आणि त्याची आठवण पण आपल्याला त्या ठिकाणी राहत नाही. म्हणजेच असं की आपण आपल्या कल्पनाशक्तीच्या साह्याने आपलेपणाच्या आपल्या भावना, आपल्या कल्पना ह्या वाढवतो. आता मी कल्पना शक्ती म्हटलं याचाच अर्थ असा की कल्पनांच्या रूपाने त्याच्यामध्ये आपण ती शक्ती ओततो. आणि मग मी मगाशी आपल्या संवादात जे म्हटलं की आपले म्हणण्याची कला आपल्याला शिकणं आवश्यक आहे. ही कला आपल्याला कशी शिकता येईल हे थोडंसं आज आपण जर समजून घेऊ शकलो, आपल्याला समजलं तर खरा आपल्या सगळ्यांना आनंद होईल. तर महत्वाची गोष्ट कल्पना आणि शक्ती, म्हणजेच ह्या कल्पना शक्तीचा आपल्याला योग्य प्रकारे वापर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आज आपल्याला असं वाटेल की काय ही कल्पना शक्ती म्हणजे काय, काय असते, कशी असते. काही वेळा आपल्याला कल्पना पण येणार नाही अशी ती असते. आता बहुधा बरेच जण आपण व्हॉट्सॲपवर असतोच. त्या व्हॉट्सॲपवर मध्यंतरी एकाने एक थोडीशी माहिती शेअर केली होती. ती वाचली की खरोखरच ती वाचताना मला असं जाणवलं की काय आपण कल्पनाशक्तीचा वापर करू शकतो, काय अफाट कल्पनाशक्तीमध्ये सामर्थ्य आहे आणि हे किती सुंदर स्वातंत्र्य परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, किती सुंदर दिलेलं आहे. तर ते मी तुम्हाला तो व्हॉट्सॲपवरती जे शेअर केलं होतं ते वाचून दाखवतो. एक IT information टेक्नॉलॉजीमधला एक प्रियकर आपल्या प्रेयसीला आपला भाव ह्यातून व्यक्त करतोय कल्पनेच्या साहाय्याने. काय कल्पना केली त्याने, तो काय म्हणतो, प्रिये, तुझ्या डोळ्यांनी पाठवलेला ईमेल वाचता वाचता तुझ्या प्रेमाचा प्रोग्रॅम माझ्या हार्ड डिस्कवर कधी लोड झाला मला पत्ताच नाही लागला. आता फक्त माझ्या डोळ्यांच्या डेस्कटॉप स्क्रीनवर तुझाच चेहरा डिस्प्ले होतोय. तुझ्याबद्दलच्या प्रेमाच्या विचारांचा प्रोग्रॅम माझ्या मेंदूच्या कॅश मेमरीच्या स्टोरिंग कपॅसिटीच्या बाहेर गेल्यामुळे मेंदूची प्रोसेसिंग सिस्टीम आता हँग होऊ लागली आहे. सखे, मी तुझ्या हृदयाच्या ॲड्रेसवर बऱ्याच वेळा नजरेच्या नेटवर्कमधून मॅपिंग करायचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. माझ्या लाईफ सिस्टीमला सेव्ह करणारं आणि क्रॅश होण्यापासून वाचवणारं प्रेमाचं सॉफ्टवेअर फक्त तुझ्याकडेच आहे. प्रिये, तुझं हे प्रेमाचं पॅकेज तू माझ्या हृदयाच्या डिस्कवर लोड करशील ना? तुझ्या प्रेमात हँग झालेला तुझा. आता खरंच कल्पना करा, आपल्यापैकी किती जण IT मध्ये आहेत? कधी सुचलं आपल्याला असं? ही कल्पना शक्ती, आणि हे आपल्याला जमलं पाहिजे. आपल्या स्वभावानुसार आपल्याला जे जे कर्मयोग, जो जो ज्ञानयोग, जे जे काही आपल्या वाट्याला आलेला आहे ते ते सगळं करत असताना, त्या सगळ्याशी आपण अटॅच असताना आपला प्रियकर किंवा आपली प्रेयसी त्या स्वामींशिवाय दुसरं कोणी नाही. हा त्यातला जो भाव आहे हा विलक्षण आहे. आणि हेच माऊलींनी ओवीमध्ये जे उपचार मिशे म्हटलं तेच ह्या सॉफ्टवेअर इंजिनियरनी दाखवलेलं आहे की सगळ्या तो त्याच्या गोष्टी करतोय, पण त्यांनी भाव मात्र कुठं ठेवला हे आपल्याला लक्षात येतं. परमेश्वर तेवढंच करायला सांगतोय.
आणि असं करत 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 जेव्हा हळूहळू आपल्या मन, बुद्धी, अहंकाराचं तादात्म्य व्हायला लागेल त्या विचाराशी, तिथे भक्तीला सुरुवात होते. तिथे भक्तीला सुरुवात होते. आणि आज प्रपंचात म्हणू, लौकिकात म्हणू, आपल्याला आपलं समाधान जर टिकवायचं असेल तरी सुद्धा हाच एक उपाय आहे, दुसरा उपाय नाही, हाच एक उपाय आहे. आपलं आहे पण त्याच्यावर आपले पण नाहीये, माझं आहे पण त्याच्यावर माझे पण नाहीये. बस थोडं चिंतन मनन करून, थोडी अभ्यासाची दिशा ठरवून त्याप्रमाणे आपण जर प्रयत्न करायला लागलो ना, संसारातल्या प्रपंचातल्या आसक्तीमुळे जे काही सुखदुःख वाट्याला येतं त्याची सुद्धा तीव्रता आपोआप हळूहळू कमी व्हायला लागेल, आपोआप कमी व्हायला लागेल. आणि ती जसजशी कमी व्हायला लागेल तस तशी ज्याला परमेश्वराशी भेट घ्यायची, ज्याला स्वामींना जाऊन भेटायचं आहे, ज्याला सद्गुरूंशी भेट घ्यायची आहे, त्याची त्या दिशेकडची आवड आणि प्रेम तेवढंच वाढायला लागेल, तेवढंच वाढायला लागेल. आणि त्या दृष्टीने परमेश्वर म्हणतो ह्या 9व्या अध्यायामध्ये, परमेश्वर म्हणतात की एक भाव, एक माझ्याबद्दलची आवड, एक माझ्याबद्दलचा विचार, एवढंच मला लागतं. ते म्हणतात पै भक्ती एकी मी जाणे. मी एकच प्रकारची भक्ती जाणतो, दुसरं मी काही जाणत नाही. पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे. तिथे मी लहान थोर काही बघत नाही. माझ्याकडे मोठा पुढारी आलाय, अधिकारी आलाय, का माझ्याकडे एखादा गरीब आलाय, भिकारी आलाय, हे मी काही बघत नाही.
पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. कुठल्याही प्रकारचा का भाव असेना, आम्ही फक्त त्या भावाचाच पाहुणचार घेतो, त्याचंच सेवन करतो. आज आपल्यापैकी काही जणांना त्या 9व्या अध्यायातल्या ओव्या माहिती असतील की जिथे परमेश्वर म्हणतो, काय म्हणतो परमेश्वर? मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाचे निमिसे, फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो. भक्तू माझियाकडे धावी दावी, आणि मी दोन्ही हात वोडवी, मग देठू न फेडित सेवी आदरेंशी. पैगा भक्तीचे नि नावे, फूल एक मज द्यावे, ते लेखे तरी म्या तुरंबावे, परिमुखींची घाली. हे असो कायसी फुले, हे असो कायसी फुले, पानची एक आवडते जाहले, ते साजूकही न हो सुकले भलतैसे, परी सर्व भावे भरले देखे, आणि भुकेला अमृते तोखे, तैसे पत्रची परी तेणे सुखे आरोगू लागे. अरे कुठलंही का फळ असेना, मला एखाद्याने फूल जर वाहिलं तर खरा उपचार पद्धत अशी आहे की मी त्याचा वास घ्यावा, सुगंध घ्यावा, पण ते सुद्धा मी मुखातच घालतो. अरे फळ फूल नाही सापडलं तर एखादा पान घेऊन येतो, ते रसांनी भरलेलं टवटवीत असेल किंवा सुकलेलं असेल, पण ते न बघता सुद्धा त्याचं सुद्धा मी सेवनच करू लागतो. काहीच नाही मिळालं तर उदकाची वानवा, पाण्याची वाण पडत नाही. एखाद्याला पाणीच अर्पावसं वाटतं, त्याचं पण मी सेवन करतो. इथे हा भाग अत्यंत महत्वाचा आहे. परमेश्वराचा हा भाव अत्यंत लक्षात घेण्यासारखा आहे की फळ असो, फूल असो, पान असो, जल असो, परमेश्वर म्हणतोय मी ते सेवन करतो, मुखातच घालतो. कारण मुखात घातल्यावर तृप्तता, सेवन केल्यानंतर निर्माण होणारा आनंद आणि ज्या भावनेपोटी ते दिलेलं आहे त्या भावनेचा रस परमेश्वराला चाखता येतो.
परमेश्वराला सुद्धा त्या भावनेशी एकरूप व्हायलाच आवडतं. हा काही फक्त आपला अभ्यास नाहीये, हा काही फक्त आपलाच मार्ग नाहीये, तर परमेश्वर सुद्धा जेव्हा आपण आपला भाव धारण करून त्याच्याकडे जातो, तो भाव त्याला चाखायचा असतो. त्या भावाचा पाहुणचार त्याला स्वतःला हवा असतो. हा परमेश्वराचा भाव सुद्धा लक्षात ठेवण्यासारखा आहे. आणि परमेश्वर स्वतःहून सांगतो, पै भक्ती एकी मी जाणे, मी एकाच प्रकारची भक्ती जाणतो. आम्ही भावाचे पाहुणे भलते या. आणि ज्याला आपण म्हणू की ह्याला पुरावा काय, परमेश्वर असं म्हणतोय पण ह्याला पुरावा काय, तर परमेश्वर स्वतःच तो पुरावा अर्जुनाला सांगतो, मी सुदामयाचिया सोडी गाठी पवयांसाठी. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे तू तुझ्या डोळ्यांनी हे पाहिलंयस ना, हे सांगावे काय किरीटी, तुवांची देखील आपुलिया दिठी, मी सुदामयाचिया सोडी गाठी पवयांसाठी. अरे माझ्याकडे काय कमतरता होती? द्वारकेचा राजा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, काय कमतरता होती माझ्याकडे? पण तूच पाहिलंस ना कशा लगबगीने मी सुदाम्याच्या वस्त्राच्या गाठी सोडल्या, आणि ती धावपळ कशासाठी, तर ते पोहे खाण्यासाठी. का? आम्ही भावाचे पाहुणे भलते या. अरे कुठल्याही रूपाने तो भाव आमच्यापर्यंत येऊन पोचू दे रे, त्याचं सेवन आम्हाला करायचं असतं, त्याचं सेवन करायचं असतं. म्हणून मला घाई झाली होती की मी कधी त्या गाठी सोडतोय आणि ते पोहे मला कधी खायला मिळतायत, कारण त्या सुदाम्याने सगळा त्याचा भाव त्या पोह्यांमध्ये ओतला होता. काय कल्पना आहे.
परमेश्वराचीच काय कल्पना शक्ती आहे की जी त्यांनी आपल्याला पण दिलेली आहे. त्या कल्पनाशक्तीचा कसा उपयोग करून घ्यायला पाहिजे ही कला जर आपल्याला समजली तर प्रपंचात राहून आपला परमार्थ यशस्वी झालाच. फरक कुठे पडतो? ह्या कल्पनाशक्तीचे जेव्हा तीन भाग होतात ना, किंवा तीन प्रकारे जी आपल्यापर्यंत पोचते, मन, बुद्धी आणि अहंकाराच्या रूपाने, ह्या मन, बुद्धी, अहंकाराचं मिक्सचर आपल्याला जमलं पाहिजे, त्याचं प्रपोर्शन आपल्याला जमलं पाहिजे. आणि मग त्याच्या मागचा जो भाव आहे तो फक्त आपण त्या परमेश्वराविषयी ठेवला, तो आपलेपणा, तो माझेपणा फक्त त्याच्याविषयी ठेवला की तो म्हणतो यश तुझ्या पदरात मरणाच्या अलीकडेच टाकलं.